हम सब कुणबी है, हम सब. चलो मुंबई,
चलो मुंबई, चलो मुंबई, चलो मुंबई,
चलो मुंबई. एक कुणबी लाख कुणबी, एक कुणबी लाख कुणबी.
उद्या जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सकल मराठा समाज संपूर्ण महाराष्ट्रातून मुंबईच्या दिशेनं मराठा समाजाला OBCमधून आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी प्रचंड संख्येनं मुंबईकडे प्रयाण करणार आहे. त्या अनुषंगानं अंबाजोगाई तालुका सकल मराठा समाजाच्या वतीनं उद्या मुंबईला जाण्यासाठी आणि जरांगे पाटलांची ताकद वाढवण्यासाठी आणि त्यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा देण्यासाठी साधारणपणे सकल मराठा समाज अंबाजोगाई तालुका यांच्या वतीनं अंबाजोगाई तालुक्यातून 500 गाड्या त्या ठिकाणी जाण्यासाठी नियोजन केलेलं आहे. संपूर्ण मराठा समाज अंबाजोगाई तालुक्यातलं उत्स्फूर्तपणे प्रत्येक गावातून, गावागावातून त्या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे, अशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे. तरी अंबाजोगाई तालुक्यातील सकल मराठा समाज संपूर्ण आपल्या गाड्या घेऊन अंबाजोगाई इथं रेस्ट हाऊस या ठिकाणी सगळे सकाळी 8 वाजता गोळा होऊन त्या दिशेनं प्रयाण करणार आहेत, आगेकूच करणार आहेत आणि जरांगे पाटलाची ताकद वाढवणार आहेत. तरी संपूर्ण तालुक्यातील मराठा समाजानं या ठिकाणी 8 वाजता रेस्ट हाऊस अंबाजोगाई इथं एकत्र यावे.
आम्ही उद्या सकाळी सर्वांनी 8 वाजता रेस्ट हाऊस या ठिकाणी एकत्र यायचं ठरवलेलं आहे आणि उद्या आम्ही जवळपास 500 गाड्या अंबाजोगाई तालुक्यातून मनोज जरांगे पाटील साहेब आणि मराठा आरक्षणासाठी आणि मराठा समाजासाठी सर्व अंबाजोगाई तालुक्यातून, ग्रामीण भागातून आणि शहरातून ही सर्व मंडळी अंतरवाली सराटी तिथे जाऊन तिथून पायी मुंबईपर्यंत आम्ही सर्व त्या जाणार आहोत. तरी सर्व अंबाजोगाई तालुक्यातील आणि ग्रामीण भागातील लोकांना विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येनं आपण आपल्या समाजासाठी आणि आपल्या हक्कासाठी आपण अंतरवालीला येऊन आपला हक्काचं आरक्षण घ्यायचं आहे, एवढंच या ठिकाणी मी विनंती करतो.
लेकरा बाळाच्या भविष्यासाठी जरांगे पाटील जे लढत आहेत त्यांना पाठिंबा देण्यासाठी उद्या अंबाजोगाई तालुक्यातून एक 500 गाड्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आम्ही सर्वजण समाज बांधव उद्या सकाळी 8 वाजता रेस्ट हाऊस येथून निघणार आहोत आणि जे कोणी राहे, म्हणजे कुणाकडे गाडी नसेल त्यांनी रेस्ट हाऊसला सकाळी 8 वाजेपर्यंत हजर राहावे. आणि दुसरी एक विशेष ही आहे किंवा बऱ्याच जणांना पोलीसवाल्याच्या नोटीस आलेल्या आहेत, पण त्या नोटीसला कसलीही दाद न देता, न घाबरता सर्वांनी सकाळी हजर राहून एक प्रशासन आपल्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करीत आहे, मनोजदादाचं आंदोलन हाणून पाडण्याचा प्रयत्न करीत आहे. त्याच्यामुळं आपण प्रत्येकानं उद्या कुठलाही विचार न, कुठली नोटीस काही न विचार करता आपण शांततेच्या मार्गाने आंदोलन करणार आहेत. त्याच्यामुळं सकाळी सर्वांनी 8 वाजता हजर राहावे ही सर्वांना विनंती.
जरांगे पाटलांनी दिलेलं होतं, त्या अनुषंगानं उद्याच्याला मुंबईला कूच करण्याचं मराठा बांधवाचं ठरलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उद्या मराठा समाज अंबाजोगाई तालुक्याच्या वतीनं कमीत कमी 500 गाड्या आमच्या नियोजन झालेलं आहे, त्याच्यापेक्षा जास्त गाड्या होत्या.
आणि उद्याच्याला 8 वाजता रेस्ट हाऊसला मराठा बांधव जमा होऊन मुंबईला कूच करण्यासाठी आणि जरांगे पाटलाला मदत करण्यासाठी आणि सहकार्य करण्यासाठी आम्ही अभी न तो कभी नाही असं जी म्हण आहे तसं आम्ही आरक्षण घेऊनच मुंबईहून परत येऊ. कारण पीठ मीठ कूट सगळं आम्ही सोबत घेतलेलं आहे आणि उद्याच्याला आम्ही पूर्ण तयारीनं आम्ही मनोज जरांगे पाटील यांना मदत करण्यासाठी आणि सहकार्य करण्यासाठी आम्ही उद्याच्याला सकाळी मुंबईला जाण्यासाठी रवाना होत आहोत आणि 500पेक्षा जास्त गाड्या जास्तीत जास्त निघण्याची आमची पूर्वतयारी झालेली आहे आणि येणाऱ्या काळात आम्ही आमचं आरक्षण हक्काचं घेतल्याशिवाय परत येणार नाही.
एक मराठा, एक मराठा.
सरकार तर म्हणतंय कुणबी प्रमाणपत्राचं आम्ही वाटप करत आहोत, परंतु अंबाजोगाई तालुक्यात बहुतांश नोंदी कमी सापडल्यात आणि ज्या सापडल्यात त्यांनाही प्रमाणपत्र मिळण्यास मोठी अडचण होत आहे. काय वाटतं आपल्याला?
जय जिजाऊ. सरकार वेळ काढूपणा करत आहे. फक्त सांगतंय की महाराष्ट्रामध्ये 54 लाख नोंदी सापडल्यात, परंतु आजपर्यंत शासनानं प्रमाणपत्र वितरणामध्ये खूप दुर्लक्ष केलेलं आहे. तरी सर्व समाज बांधवाच्या वतीनं आम्हाला कडक असा आमचा इशारा आहे की तात्काळ ज्यांच्या ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना तर प्रमाणपत्र वितरितच करा, परंतु काही भागामध्ये खूप जीर्ण अवस्थेत नोंदी सापडलेल्या आहेत. एका भावाची नोंद सापडली आणि दुसऱ्या भावाची नोंद गहाळ झालेली आहे. यामध्ये त्याचा काय दोष आहे? असं आमचं शासनाला असं म्हणणं आहे की ज्यांच्या नोंदी सापडल्या आहेत त्यांच्या सर्व भावकीला आणि सर्व पाहुण्या रावळ्यांना त्याचा लाभ झाला पाहिजे आणि कुणबीचा प्रमाणपत्राचं वितरण झालं पाहिजे. आणि तात्काळ तुम्ही वेळ न दवडता ज्यांच्या नोंदी सापडल्या आहेत त्यांना तात्काळ प्रमाणपत्राचं वितरण केलं पाहिजे, असे आमची शासनाला विनंती आहे. सर.
कुणबी समाजाच्या वतीने आज अंबाजोगाई रेस्ट हाऊस येथे आम्ही बैठक घेतली आणि ह्या बैठकीमधून आम्ही अंबाजोगाई तालुक्यातून प्रमुखांच्या 500 गाड्या निघत आहेत, गावगाड्यातून हजारो गाड्या निघणार आहेत. आणि ह्या शासनानं, ह्या मुख्यमंत्र्यानं मराठा समाजाचा असूनसुद्धा त्यानं आमच्या दैवताची खोटी शपथ घेतली आणि आरक्षण देतो म्हणले आणि आज आमच्यावर ही वेळ आणली. म्हणून आम्ही आज आमच्या दैवताची छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतो आणि आमचं 21व्या शतकातलं दैवत जरांगे पाटील यांना आम्ही आश्वासित करतो की आम्ही तुमच्या मागं खंबीरपणे उभं आहेत आणि तुमच्या लढ्याला आता आम्ही निघालेलो आहे. तिथून उद्या सकाळी 8 वाजता अंबाजोगाई तालुका सकल मराठा कुणबी समाज निघत आहे आणि आता आम्ही गेल्यानंतर आम्ही आरक्षणच वापस घेऊन येणार आणि जे नोटिसा देऊन हे शासन आम्हाला धमक्या देत आहे, आम्ही या नोटिसांना आम्ही दाद देत नाहीत. आज जर आमच्या कोण्या बांधवाला, 4 बांधवाला, 2 बांधवाला उचललं, आम्ही अख्खेचे अख्खे गावं पोलीस स्टेशनला जाऊन बसणार आहेत. त्यांना करावंच लागेल अटक, तर आमच्या 6 कोट समाजाला अटक करावं लागेल. एवढं बोलून मी माझे 2 शब्द.